Audio Jungle. Audio Jungle.
दूध उत्पादक शेतकऱ्यांना गोकुळ दूध संघ सर्वतोपरी सहकार्य करणार, चेअरमन अरुण डोंगळे यांची माहिती. कोथळीतील दूध संस्थांना व गोठ्यांना गोकुळ चेअरमन यांची भेट. सुधारित पशुधनाबरोबरच दूध उत्पादन वाढविण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांना गोकुळ दूध संघ सर्वतोपरी सहकार्य करण्यास कटिबद्ध आहे, असे कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. ते म्हैस दूधवाढ व गुणवत्ता सुधारणा कार्यक्रमांतर्गत व चेअरमन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत कोथळी, तालुका शिरोळ येथे आयोजित गोठा व संस्था भेट प्रसंगी बोलत होते. यावेळी त्यांनी श्री सुभाष दूध संस्था व क्रांती दूध संस्था या संस्थांना भेटी दिल्या. सुभाष दूध संस्थेचे चेअरमन भीमगोंडा बोरगावे, क्रांती दूध संस्थेचे चेअरमन संजय नांदणे, शेतकरी दूध डेअरीचे चेअरमन गौतम पाटील, संकलन अधिकारी अशोक पाटील, सहाय्यक दूध संकलन अधिकारी दिलीप पाटोळे, सुहास डोंगळे, सुरेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कोथळी येथील दूध उत्पादक शेतकरी सुमित वसगडे यांचा जातिवंत गायींचा मुक्त गोठ्याला भेट दिली व दूध वाढीसाठी संघाच्या वतीने आणखीन काही अपेक्षा असतील तर त्या जाणून घेतल्यावर चर्चा केली. यावेळी त्यांना प्रगतशील पशुधन शेतकऱ्यांनी जातिवंत जनावरांचे व्यवस्थापन, संगोपन, ओला वाळलेल्या चाऱ्याची लागवड, उपलब्धता, सायलेज, मुक्त गोठा, पशुखाद्य, मिनरल्स आदी बाबीवर उपस्थित महिला व पुरुष दूध उत्पादक शेतकऱ्यांना सविस्तर माहिती सांगितली. तसेच संवाद प्रतिसंवाद पार पडला. चेअरमन अरुण डोंगळे यांनी या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील सुमारे 1000 गोठा भेटीचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्या अनुषंगाने शिरोळ तालुक्यात प्राथमिक दूध उत्पादक संस्था व जनावरांच्या थेट भेट गोठ्यांना भेटी देण्यास त्यांनी प्राधान्य दिले आहे. त्या अनुषंगाने डोंगळे हे मुक्त व बंदिस्त गोठ्यात जाऊन जातिवंत म्हशी व गायींचे संगोपन, यांच्या सकस आहारांतर्गत हिरवा व सुका चारा व्यवस्थापन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पशुखाद्य, पशुवैद्यकीय उपचार पद्धती, जातिवंत वासरू संगोपन योजना अशा विविध विषयावर डोंगळे यांनी उत्पादकांना प्रश्न विचारून सविस्तर चर्चा करण्यावर भर दिला आहे. तसेच संस्था पातळीवर दूध उत्पादक शेतकरी सभासदांना दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधा पुरविल्या जातात काय, संस्था पातळीवर गाय म्हैस दुधाची प्रत, फॅट, SNF याबाबतही त्यांनी संस्था व सचिव, संचालक मंडळ यांच्याकडून आढावा घेतला. तसेच दूध उत्पादक शेतकरी केंद्रबिंदू मानून त्यांना दूध व्यवसाय किफायतशीर कसा करता येईल, आणखीन काही धोरणात्मक निर्णय घेता येईल काय, याबाबतही डोंगळे यांनी या दौऱ्यात संस्था प्रतिनिधीबरोबर चर्चा केली. यावेळी सुभाष दूध डेअरी व क्रांती दूध डेअरीच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी जयपाल पाटील, ऋषभ पाटील, भरतेश खवाटे, शीतलनाथ इंगळे, अमित पाटील, जवाहर संचालक गौतम इंगळे, संतोष वायदंडे, वसंत बुर्ले, सचिव संतोष पाटील, तर क्रांती संस्थेत देवगोंडा पाटील, राजेंद्र नांदणे, दिलीप मगदूम, व्यवस्थापक सुहास बुर्ले, बाबुराव पाटील, अशोक पुजारी, राजू विभुते यांच्यासह गोकुळ संघास पुरवठा करणाऱ्या गावातील सर्व संस्थांचे संचालक, गावातील दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The Kothali times न्यूजसाठी कोथळीहून संपादक जमीर मुजावर.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.